शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत परभणी शहरामध्ये. मराठा संघर्ष योद्धा मान्य श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संवाद रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं असेल, या परभणी जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातनं मराठा बांधव नव्हे तर मराठा भगिनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. आपण पाहिलं असेल. बाबा, तुमचं नाव काय? थोडा मोठ्या आवाजात बोला तुम्ही अलीकडे. आडनाव रोडगे. कोण्या गावून आलेले तुम्ही? जवळगावचे. तुमचं वय किती असेल अंदाजे? 76 वर्ष असताना आमचे आजोबा 76व्या वर्षी सुद्धा या ठिकाणी या संवाद रॅलीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. याचा अर्थ सरकारला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आमचं दुःख खूप मोठं आहे. आम्हाला आमच्या लेकराबाळासाठी त्यांच्या हक्काचं आरक्षण पाहिजे. म्हणून आम्ही आमच्या वयाची सुद्धा विचार करत नाही आहेत, आम्ही आमच्या कामाचा सुद्धा या ठिकाणी विचार करत नाही. आणि म्हणूनच आम्ही या परभणी शहरामध्ये, सगळीकडे कॅमेरा दाखवा, या परभणी शहरामध्ये आम्ही लाखोच्या संख्येने या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. कारण आम्हाला आमच्या लेकराबाळासाठी त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळवून द्यायचंय आणि त्यासाठी आम्ही सर्व मराठा बांधव लाखोच्या संख्येनं काल हिंगोलीमध्ये सुद्धा होतो आणि आज परभणी शहरामध्ये सुद्धा आलेलो आहे. आजोबा, काय नाव आहे तुमचं? रोडगे. तुम्ही सुद्धा रवळगावचेच आहेत. बाबांचं सुद्धा या ठिकाणी वय आहे, तरी सुद्धा या ठिकाणी या संवाद रॅलीसाठी ते खास करून उपस्थित आहेत. आमचे परमस्नेही आहेत निशिकांत रोडगे. आमच्या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये प्रत्येक वेळी आमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी मराठा आरक्षणाचा लढा लढण्याचं काम या ठिकाणी आमचे मित्र करतायत. निशिकांत, आपल्या गावावरून किती गाड्या आलेल्या आहेत? भरपूर म्हणजे चार पाच किती गाड्या आहेत? 9-10 गाड्या आलेल्या आहेत. रोडगाव रवळगाववरनं 9 ते 10 गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि आपण पुन्हा दुसऱ्या भागातून सुद्धा आलेले मराठा बांधव आहेत. बंधू, काय नाव आहे तुमचं?
विकास शिपकर.
हा, कुण्या गावावरून आलेले आहेत? हट्ट्यावरून आलेले आहेत. किती गाड्या आल्यात आपल्या हट्ट्यावरनं? 10 गाड्या. आता तुम्ही पाहिलं असेल, सध्या कामाचे दिवस आहेत, आपल्याला शेतामध्ये खूप सारे काम आहेत, तरी सुद्धा तुम्ही इथं आलेला आहेत. काय कारण आहे ते येण्यामागचं?
हे आपलं
मराठा मराठा. आपल्याला आपल्या हक्काचं आरक्षण मिळवायचं आहे, त्यासाठी सरकारला आपली ताकद दाखवून द्यायची आहे आणि ती पूर्ण ताकद दाखवून देण्यासाठी या ठिकाणी सर्व मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. बंधू, या इकडं. काय नाव आहे तुमचं? सर्व सर्व दोन्ही. कुठून आला तुम्ही? देगाव जिंतूरवरून आलेला आहे. किती गाड्या आहेत आपल्या गावात आलेल्या? तुम्ही काय करता? 12वी शिक्षण झालेले. 12वी आता फर्स्ट इयरला आहेत का तुम्ही? 12वीला किती पडलाय तुम्ही? किती टक्के पडले 12वीला? 60% मार्क्स पडलेले आहेत. काय होतं तुमचं? कॉमर्स, आर्ट, सायन्स होतं. तुम्हाला मग काही नीट वगैरे सीईटी एक्झाम दिली असतील ना तुम्ही? सीईटी दिली होती निश्चितच. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मग आता पुढं ऑप्शन काय करणार आहे तुम्ही? तुम्हाला काय वाटतंय, जर आपली सगळे सोयरीची मागणी मान्य झाली तर तुमच्या शिक्षणामध्ये आपल्याला जे आरक्षण भेटणार आहे, सगळे सोयरीची अंमलबजावणी झाल्यानंतर त्याचा फायदा होईल किंवा नाही होईल? निश्चितच आपण पाहिलं असेल, कॉलेजला जाणारे आमचे तरुण भाऊ आहेत, ते सुद्धा या ठिकाणी ते उपस्थित आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला या ठिकाणी आमच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी ते आलेले आहेत. धन्यवाद भाऊ. आपण पाहिलं असेल, आमची ताई सुद्धा या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आमच्या सोबत आलेली आहे. पाहिलं असेल, आमच्या छोट्या छोट्या बहिणी सुद्धा या ठिकाणी या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. दीदी, तुझं काय नाव आहे?
स्मिता ज्ञानोबा कदम म्हणजे माझ्या भावकी, म्हणजे माझी बहीणच या ठिकाणी खास करून या मराठा आरक्षणाचा लढा लढण्यासाठी आलेली आहे. दीदी, तू कोणत्या वर्गात आहे? चौथीला आहे. तर कोण्या गावावरून आलेली आहेस तू? पुण्यावरून आलेली आहे. मग तुम्हाला सांग दीदी, तू इथं का बरं आलेली आहे? तुला कोणी सांगितलं की तुला आज यावं लागतं या सांगता रॅलीसाठी? पप्पांनी सांगितले. तुला काय वाटतं का की आपल्याला आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून? मग आपल्याला मराठा आरक्षण कोण देऊ शकतं?
जरांगे पाटील.
हा? जरांगे पाटील या ठिकाणी देऊ इच्छितात, देऊ शकतात आपल्याला, कारण त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे आहोत. ताई, तुझं काय नाव आहे?
साक्षी ज्ञानोबा भोसले.
साक्षी ज्ञानोबा भोसले. तू कुठून आलेली आहे? पुण्यावर. तुला काय वाटतं, आपल्याला जर आपण एवढ्या ताकदीने इथे एकत्र आलेलो त्याचा फायदा होईल किंवा नाही होईल? होईल निश्चित. तू शाळेमध्ये जातेस का? कोणत्या वर्गात आहे?
First year.
First इयरला आहे. तुला असं वाटतं का की जर आपल्या मराठ्यांना आरक्षण भेटलं तर निश्चितच त्याचा शिक्षणामध्ये आपल्याला फायदा होईल म्हणून?
होईल.
धन्यवाद. आपण पाहिलं असेल. तुझं काय नाव आहे? सिद्धी ज्ञानोबा कदम. तू कोणत्या वर्गात आहे? सातव्या वर्गात शिकणारी बहीण सुद्धा आमच्या जर आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी होते, याचा अर्थ सरकारने समजून घ्यावा की मराठ्यांना आरक्षणाची नितांत गरज आहे. नाही तर आम्ही काही रिकामे नाही आहेत एवढ्या लाखोच्या संख्येने इथे यायला. तुर्तास थांबूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा लाख.